Credit score चांगला कसा ठेवायचा आणि तो चेक कसा केला पाहिजे? चांगला credit score म्हणजे नेमकं काय? Credit score कमी जास्त असण्याची कारणं काय आहेत? नमस्कार मंडळी, मी देवीदास जराडे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या Banker's Dada चॅनलच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व मराठी नूतन वर्षाच्या माझ्याकडून आणि आपल्या या Banker's Dada चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला भरभराटीचं, आनंदाचं आणि सुखाचं जावं. त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे नूतन वर्ष तुम्हाला खूप सगळ्या आर्थिक साक्षरतेचं जावं आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या खूप साक्षर बनावं ही आशा व्यक्त करतो. आपल्या चॅनलबद्दलची माहिती पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. जर तुम्ही ती पाहिली नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही सर्वांनी पाहून घ्या. आज आपलं मराठी नूतन वर्ष आणि हा योगायोग आहे की आपण आपला Banker's Dada channel या निमित्ताने सुरू केलेला आहे आणि आपण ठरवलं की हा आपला एक छान दिवस जो आपण साजरा करतो, सर्व महाराष्ट्रीयन लोक हा उत्तमरित्या साजरा करतात. त्यामुळे आपला पहिला व्हिडिओ आपल्या सगळ्यांसमोर आणण्यासाठी यापेक्षा चांगला दिवस असू शकत नाही, म्हणून आपण घेऊन आलो आहोत आपला नवीन विषय. चला तर मग आपण आपल्या विषयाबद्दल जाणून घेऊया. आपण आज चर्चा करणार आहोत credit score या अतिशय महत्त्वाच्या आणि क्लिष्ट अशा विषयावरती, पण तो आपण अतिशय सुटसुटीत साध्या शब्दामध्ये समजावून इथं घेणार आहोत. तर अशा या महत्त्वाच्या विषयावरची व्यवस्थित माहिती जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन पाहत राहा. तर या credit score विषयाची आपण सहा प्रामुख्य भागांमध्ये विभागणी करणार आहोत, म्हणजे तो समजायला आपल्याला थोडासा सोपा होऊन जाईल. त्यातला नंबर एक असणार आहे हा credit score म्हणजे नेमकं काय, हा credit score देतो कोण. त्यातला दुसरा भाग आपला असणार आहे की क्रेडिट स्कोअरचं नेमकं महत्त्व काय. नंबर तीन असणार आहे हा credit score कुठे वापरला जातो. नंबर चार, चांगला credit score म्हणजे नेमकं काय. नंबर पाच असणार आहे credit score कमी जास्त असण्याची कारणं काय आहेत. नंबर सहा, credit score चांगला कसा ठेवायचा आणि तो चेक कसा केला पाहिजे, याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण जाणून घेऊया की credit score म्हणजे नेमकं काय आणि हा credit score देतो कोण. तर आपल्या देशामध्ये प्रामुख्यानं चार कंपन्या ह्या credit score देण्याचं काम करतात, त्यांना क्रेडिट ब्युरोज असं म्हटलं जातं. या चारही कंपन्यांना आर बी आयचं एक विशिष्ट परमिशन असते आणि ती आर बी आयने त्यांना दिलेली आहे. यातली सर्वात पहिली आणि अतिशय महत्त्वाची कंपनी जी आहे, ज्याला आपण एक ब्रँड म्हणून ओळखलं जातं क्रेडिटमध्ये, ती आहे cibil.
cibil ट्रान्सयुनियन तिचं पूर्ण नाव आहे. दुसरी आहे क्रिफ नावाची कंपनी, तिसरी एक्सपिरियन आणि चौथी आहे इक्विफॅक्स. आता ह्या चार ज्या कंपन्या मी तुम्हाला सांगितल्या त्यांना जे क्रेडिट ब्युरोज असं आपण म्हणतो, या काम कसं करतात? तर आपल्या देशामधल्या प्रत्येक वित्तीय संस्था, त्या बँक्स असतील, एन बी एफ सीज असतील, ह्या सगळ्या या चार ब्युरोच्या मेंबर्स असतात. म्हणजे याच्यामध्ये काय होतं की प्रत्येक बँकेचा कस्टमरबद्दलचा डेटा हा ह्या कंपन्यांना बँकेतर्फे दिला जातो. आता या चार ब्युरोजला जो बँकांकडून आणि वेगवेगळ्या वित्तीय संस्थांकडून जो डेटा मिळतो कस्टमरच्या बद्दलचा, त्या डेटावरती विशिष्ट अनालिसिस या कंपन्या करतात आणि त्या अनालिसिसच्या बेसिसवरती प्रत्येक कस्टमरला एक विशिष्ट मार्क्स दिले जातात आणि ते मार्क्स म्हणजेच credit score. मग जेव्हा याच्याबद्दल याच्यामध्ये काय होतं की जेव्हा एखाद्या बँकेमध्ये कस्टमर लोनसाठी अप्लाय करतो तेव्हा या बँक क्रेडिट ब्युरोजला रिक्वेस्ट करतात की या कस्टमरचं ॲप्लिकेशन माझ्याकडे आलेलं आहे, मला याचा credit score हवा आहे. मग त्यावेळेस काय होतं की एक विशिष्ट त्याचे चार्जेस असतात, ते चार्जेस बँक पे करते आणि त्याच्या बदल्यात बँकेला तो डेटा त्यांच्याकडनं मिळतो, त्याला आपण म्हणतो क्रेडिट स्कोअरचा रिपोर्ट. सोप्या शब्दात आपण कसं समजून घेऊया, एखादा मुलगा शाळेत जातोय, तो एक्झाममध्ये जेव्हा पेपर लिहित असतो तेव्हा त्याचे त्याला एक मार्क्स देतात त्याचे टीचर. ते कशावर देतात की त्याचे हस्ताक्षर कसे आहेत, त्यांनी लिहिलेले उत्तर किती अचूक आहेत, त्याच्यामध्ये काय चुकलंय, याच्या बेसवर त्याला एक मार्क्स मिळत असतात. तसेच आपण बँकिंगमध्ये आपले व्यवहार कसे केलेले आहेत, आपण घेतलेले लोन कसे भरतो, त्याच्याबद्दलचा डेटा जो क्रेडिट ब्युरोज कंपन्यांकडे जातो त्या त्याच्यावरती अनालिसिस करून आपल्याला एक मार्क्स देतात आणि ते मार्क्स म्हणजेच credit score. आपला दुसरा भाग आहे क्रेडिट स्कोअरचं नेमकं महत्त्व काय. तर credit score जर तुमचा चांगला असेल तर जनरली आपल्याला लोन मिळायला खूप सोपं जातं. हा एक पहिला पॅरामीटर बँक बघतात की जर credit score चांगला असेल तरच लोन दिलं जातं, credit score खराब असेल तर कदाचित लोन तुमचं सँक्शन होत नाही. आणि खराब स्कोअर असणाऱ्या कस्टमरला आकारला जाणारा व्याजदर हा थोडा जास्त प्रमाणात असतो. नॉर्मल कस्टमरला ज्याचा credit score चांगला आहे त्याला जो व्याजदर आकारला जातो त्यापेक्षा व्याजदर हा जास्त आकारला जातो. आणखी दुसऱ्या गोष्टी अशा आहेत की जर credit score खराब असेल तर एक वेगळे वेगळे चार्जेस बँक्स आकारतात, आपल्याला कुठल्याही प्रकारचं कन्सेशन तिथं दिलं जात नाही, तर तिथं हे नुकसान आपलं आपण करून घेतो. आपला तिसरा याच्यातला भाग आहे की क्रेडिट स्कोअरचा वापर कुठे होतो. जेव्हा आपण कोणत्याही वित्तीय संस्थेमध्ये, बँक असेल, एन बी एफ सी असेल, अगदी छोटी आता सहकारी बँकसुद्धा असेल, तर जेव्हा आपण प-, पहिलं लोनसाठी ॲप्लिकेशन करतो तेव्हा सर्वप्रथम आपला credit score काय हे विचारलं जातं आणि ते बँक credit score check करतात. तर हा एक आपण म्हणू की एंट्री पॉईंट आहे आपला लोन घेण्यासाठीचा. जर हा पॉईंटमध्ये जर आपण फेल झालो, आपला जर स्कोअर नसेल चांगला, तर आपल्याला तिथे ते गेटमध्ये एंट्रीज मिळत. आता आपला चौथा भाग आपण बघणार आहे की चांगला credit score म्हणजे नेमकं काय.
तर जनरली आपण मार्केटमध्ये जर पाहायला गेलो तर credit score देणारी एक ब्रँडेड कंपनी जी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली की cibil, बहुतांशी बँकांमध्ये cibil याच रिपोर्टवरती आजही कामकाज चालतं. तर cibilमध्ये जी स्कोअरची रेंज आहे ती तीनशे पासून नऊशे अशी रेंज आहे. तर साधारणतः चांगला credit score हा सातशे आणि सातशेपेक्षा जास्त यामधला जो स्कोअर आहे तो चांगला स्कोअर म्हणून बँक साधारणतः बघतात आणि त्या कस्टमरला आधी ते प्रेफरन्स देतात लोन देण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल की मी आत्ता याच्या अगोदर कधी कुठलं लोनच घेतलं नाही तर माझा स्कोअर असेल काय बाबा? तर ज्या व्यक्तीने आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचं लोन बँकांमधून किंवा कुठल्याही वित्तीय संस्थांमधून घेतलेलं नाही आहे त्याचा credit score हा मायनस वन असतो. त्याला म्हणतात न्यू टू क्रेडिट कस्टमर, म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत कुठलीही क्रेडिट फॅसिलिटी बँकांकडून घेतलेली नाही आहे. तर तो मायनस वन स्कोअरसुद्धा बँक कन्सिडर करतात आणि त्या कस्टमरचं लोन ॲप्लिकेशन हे पुढे प्रोसेस केलं जातं. आता आपण आपला पाच नंबरचा जो भाग आहे जो की credit score कमी जास्त असण्याची नेमकी कारणं काय आहेत तो बघणार आहोत. तर credit score ठरताना साधारणतः एक चार मुख्य घटक असतात, त्याच्या बेसिसवरती प्रत्येक कस्टमरचा credit score हा ठरला जातो. त्यातला नंबर एक आहे की आपण घेतलेल्या कर्जाची परतफेड आपण कशी केली, त्याचा रिपेमेंट ट्रॅक रेकॉर्ड ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, कर्ज परतफेडीचा इतिहास. आपण याच्यामध्ये आपण घेतलेलं कर्ज हे वेळच्या वेळेला हप्ते भरलेले आहेत का, किंवा त्याच्यामध्ये आपण कुठे हप्ते भरताना मागे पुढे झालेले आहोत का कोणत्याही कारणास्तव, तर त्याच्या बेसिसवरती आपला credit score हा त्या पर्टिक्युलर पॅरामीटरचा ठरला जातो आणि ह्याची वाटणी टोटल क्रेडिट स्कोअरमध्ये तीस टक्के एवढी आहे. दुसरा घटक आहे की क्रेडिट एक्सपोजर, म्हणजे आपण किती प्रकारची कर्ज घेतलेली आहेत आणि ते घेतलेल्या कर्जापैकी आपण किती रक्कम आज तागायत वापरत आहोत. साधारणतः कसं असतं की एखाद्या कस्टमरला क्रेडिट कार्डचं लिमिट एक पाच लाखाचं लिमिट सँक्शन आहे, पण तो वापरताना ते कमी वापरतोय, एक लाखच वापरतोय किंवा एक पन्नास हजारच वापरतोय, पूर्ण लिमिट वापरत नाही. तर जो कस्टमर हे लिमिट कमी प्रमाणात वापरतो त्याचं क्रेडिट एक्सपोजर कमी आहे आणि त्याला चांगला स्कोअर मिळतो. जो एकदम फुल युटिलायझेशन म्हणजे पाच लाख लिमिट सँक्शन झालेलं आहे, ते पाचच्या पाच लाख पूर्णतः कायमस्वरूपी वापरत आहे, त्याचा क्रेडिट एक्सपोजर हा जास्त मानला जातो आणि त्याला थोडेसे कमी मार्क्स याच्यामध्ये दिले जातात आणि ह्या घटकाचा टोटल वाटा हा पंचवीस टक्के एवढा आहे टोटल cibil स्कोअरमध्ये. घटक तीन आहे कर्जाचे प्रकार. कर्जाचे प्रकार म्हणजे नेमकं काय की आपण जेव्हा कुठलेही कर्ज घेत असतो त्याच्यामध्ये दोन साधारणतः दोन प्रकारचे कर्ज असतात. एक असतं की सेक्युअर्ड लोन आणि दुसरं असतं अनसेक्युअर्ड लोन, म्हणजे तारण कर्ज आणि विनातारण कर्ज मराठीमध्ये. यामध्ये जर आपले विनातारण कर्ज जास्त असतील तारण कर्जापेक्षा तर आपला credit score हा थोडासा कमी होतो आणि जर आपले तारण कर्ज जास्त असतील तर आपला credit score कम्पॅरेटिव्हली थोडासा जास्त लेवलला येतो आणि या घटकाचा वाटा हा टोटल क्रेडिट स्कोअरमध्ये पंचवीस टक्के एवढा आहे.
चौथा आणि शेवटचा घटक ज्याची वाटणी टोटल क्रेडिट स्कोअरमध्ये वीस टक्के एवढी आहे आणि हा असा आहे की क्रेडिट स्कोअरची चौकशी म्हणजेच क्रेडिट इन्क्वायरी. जेव्हा कुठे आपण कुठल्याही प्रकारच्या लोनला अप्लाय करतो तेव्हा बँक आपला credit score काढते, त्याला आपली सहमती शंभर टक्के पाहिजे असते, त्याच्याशिवाय बँक तो credit score काढू शकत नाही. आपण जेवढ्या वेळा आपल्या क्रेडिट स्कोअरची चौकशी बँकांच्या मार्फत क्रेडिट ब्युरोजकडे करतो तेवढ्या जा जेवढ्या जास्त इन्क्वायरीज आपल्या क्रेडिट ब्युरोला हिट होतात तेवढा आपला credit score हा कमी होतो आणि जेवढ्या इन्क्वायरी आपल्या कमी असतील तेवढा आपला credit score जास्त राहतो. विषय थोडा मोठा आणि क्लिष्ट असल्यामुळे आपण हा व्हिडिओ इथेच थांबवत आहोत. याचा दुसरा भाग आपण लवकरच घेऊन येत आहोत. त्याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहे की cibil score चांगला कसा ठेवायचा, तो चेक कसा करायचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. तोपर्यंत आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.